बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण देश हादरला आहे. महाराष्ट्रात तर या घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहेत. या प्रकरणामुळे विरोधकांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. या घटनेनंतर महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र न्यायालयाच्या निर्देशानंतर बंद मागे घेण्यात आला. राज्यभर निदर्शने चालूच आहेत. मात्र एक धक्कादायक माहिती समोर आली असून बदलापूर घटनेची चौकशी करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या समितीचा प्राथमिक निष्कर्ष समोर आला आहे. या समितीच्या प्राथमिक निष्कर्षानुसार बदलापूरमधील त्या अल्पवयीन मुलींवर 15 दिवसांपासून अनेकदा अत्याचार करण्यात आल्याचे समोर आले आहे. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीजचे नोटिफिकेशन येईल. महाविकास आघाडीच्या बंदबाबतीत न्यायालयाने राजकीय पक्षांना बंदची हाक देता येत नसल्याचे सांगत बंदच्या निर्णयावर ताशेरे ओढत राजकीय पक्षांना इशाराच दिला होता. त्यानंतर हा महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला असून महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष काळ्या फिती बांधून आंदोलन करत आहेत. पीडित कुटुंबियांवरील अत्याचारामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असून राज्य सरकारनेही याची गंभीर दखल घेत कारवाईला सुरुवात केली आहे. बदलापूर घटनेनंतर सरकार ॲक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी राजेश कंकाळ यांचे निलंबन करण्यात आले आहे. महापालिकेअंतर्गत येणाऱ्या शाळांमध्ये CCTV प्रकल्प अंमलबजावणी केली नसल्यामुळे त्यांच्यावर ही निलंबनाची कारवाई करण्यात आली असल्याचे सांगण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे यांना देखील निलंबित करण्यात आले आहे. शिक्षण अधिकारी यांच्यावर निष्काळजीपणाचा ठपका ठेवत राज्य सरकारने ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कलम 21 अंतर्गत शाळा व्यवस्थापनाविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर प्रकरणात विशेष तपास पथकाने शाळेच्या अधिकाऱ्याविरुद्ध FIR नोंदवला आहे. सूत्रांनी सांगितले की, त्यांनी पोस्को कायद्याच्या कलम 19च्या तरतुदीचे पालन केले नाही, जे प्रत्येक अधिकाऱ्याला ज्यांना अल्पवयीन मुलांवर अशा प्रकारच्या लैंगिक अत्याचाराची माहिती येते त्यांनी पुढील कारवाईसाठी पोलीस अधिकाऱ्यांना तक्रार करणे अनिवार्य आहे.
शाळेच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना कळवले नाही आणि म्हणून शाळेच्या अधिकाऱ्यांवर पोक्सो कायद्याचा कलम 21 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे सर्व चालू असतानाच आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. अतिशय निर्लज्ज आणि किळस आणणारी ही घटना मन सुन्न करणारी आहे. ज्या पीडित अल्पवयीन मुलीच्या गुप्तभागाला जवळपास 1 इंच इजा झाली आहे. गेल्या 15 दिवसात अल्पवयीन मुलींवर अनेकदा लैंगिक अत्याचार झाले असल्याची शक्यता. 1 ऑगस्ट रोजी कंत्राटी कर्मचारी म्हणून रुजू झालेला आरोपी अक्षय शिंदे याची पार्श्वभूमी न तपासता भरती करण्यात आली. त्याला शाळेच्या आवारात सगळीकडे कोणत्याही ओळखपत्राशिवाय सहज प्रवेश होता. त्याची नियुक्ती आउटसोर्स एजन्सीद्वारे केली गेली की कोणाच्या शिफारशीने, ही शोधण्याची खरी गरज आहे. हे प्रकरण हाताळण्यात आलेल्या अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बाल हक्क आयोगाकडून प्रश्नांचा संच शाळा प्रशासनाला पाठवला गेला. येत्या 7 दिवसात उत्तरे मागवली जातील. शाळा प्रशासन तब्बल 18 तास तक्रारीवर शांत बसल्याचे दिसून आले आहे. तक्रारीनंतरही शाळा प्रशासनाने पालकांची भेट घेतली नाही. पीडितेवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलला 12 तास लागले, अशा प्रकारचा निष्कर्ष निघाला असून केवळ प्रकरणाला बगल देण्याचे काम शाळा प्रशासनाने केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. त्यामुळे यापुढे अजून काय माहिती समोर येते ते पाहावे लागणार आहे.